निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी स्वाती सुंबे, पुरोगामी पत्रकार, नगर पारनेर जिल्हा अध्यक्षा, अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या महिला बाल कल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई शेटे यांनी काल आमचे पुरोगामी पत्रकार संघाचे सहदेवजी जाधव यांच्याकडे आपली प्रतिक्रिया मांडताना यांनी आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत. या ताईंना मला एकच सांगायचं आहे की ताई, ज्यावेळेस तुम्ही सभापती पदावर होत्या त्यावेळेस तुम्ही कोणते कामं मार्गी लावले, किती कामं केले, याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? ज्यावेळेस तुम्ही महिला बालकल्याण समितीवर होत्या त्यावेळेस तुम्ही महिलांच्या पाठीशी किती खंबीरपणाने उभे राहिले, याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? ते पण जाऊ द्या, ज्यावेळेस तुम्ही परिषद गटाकडून निवडून आल्या त्यावेळेस तुम्ही कोणते कामं केले, कोणते कामं मार्गी लावले, याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? ज्यावेळेस तुम्ही म्हणताना पत्रकार विकले गेले, ताई तुम्ही आतापर्यंत तुम्ही किती पत्रकार विकत घेतले, याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? मला याच्यातून एकच सांगायचंय ताई, आमचे पत्रकार बंधू यांचा अपमान झालेला आहे, हे तुम्ही सिद्ध करून द्यायचं की पत्रकार कुठं विकले गेलेले आहेत. नाही तर तुम्ही त्यांची जाहीरपणाने माफी मागायची. जर तुम्ही त्यांची जाहीरपणाने माफी नाही मागितली, तुमच्या मागच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही कोणत्या पद्धतीने कामं केलेली आहेत, कोणत्या पद्धतीने कामं पार पडलेली आहेत, हे आम्हाला सांगायला भाग पाडू नका. त्यामुळे ताई तुम्हाला एकच सांगायचं आहे की आमच्या पत्रकार बंधूंची तुम्ही जाहीरपणाने माफी मागावी. जर तुम्ही माफी मागितली नाही तर तुमच्या कामाचा सगळा आराखडा आम्ही जनतेसमोर आणणार, आम्ही गप्प बसणार नाही. ताई, मी तुमचा जाहीर निषेध करत आहे.
संगमनेर तालुक्यातील नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या वतीने निळवंडे धरणाचं पाणी हे संगमनेर तालुक्यामध्ये पोहोचलेलं आहे आणि संगमनेर तालुक्यातील सर्व जनता आणि शेतकरी हे अतिशय म्हणजे सुख आणि समाधान त्यांना मिळालेलं आहे. 40 वर्षामध्ये जे मागच्या काळामध्ये 40 वर्ष जे आमदारांनी केलं नाही ते आमच्या अमोलभाऊ खताळ आणि सुजयदादा विखे आणि आपले आमदार ती सर्वांनी पत्रकार जे आहेत त्यांना तुम्ही नाव ठेवण्याचं काम करू नये, ही माझी नम्रतेची विनंती. ताई, जे वाक्य तुम्ही बोलल्या ते अतिशय चुकीचं आहे. पत्रकारांवर चुकीचे आरोप तुम्ही करू नये आणि खऱ्या खऱ्या अर्थाने अमोल भाऊंनी जे 9 महिन्यामध्ये जे पाणी सर्व शेतकरी बांधवांना दिलं आहे ते अतिशय उत्तम आहे. आणि आपले सुजयदादा विखे असतील, आपले अमोलभाऊ खताळ असतील, यांच्या नेतृत्वाखालीच हे पाण्याची समस्या पूर्ण झालेली आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.